माजी नगरसेविका संगीता सुतार आणि समाजसेवक संजय सुतार यांच्या शिवसैनिकांचा ताफा दसरा मेळाव्यासाठी रवाना. दादरच्या शिवतीर्थावर होणाऱ्या उध्दव बाळासाहेब ठाकरे यांच्या दसरा मेळाव्याकडे मालाड वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास मधून माजी नगरसेविका संगीता संजय सुतार आणि समाजसेवक संजय सुतार यांचा शिवसैनिकांचा ताफा वाजत गाजत निघाला आहे. ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी करत शिवसैनिकांचा उत्साही लवाजमा दादरच्या दिशेनं रवाना झालाय. याप्रसंगी जागृतशी बोलताना संजय सुतार यांनी सांगितलं की आम्ही सदैव उध्दव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीर उभे आहोत.
तुम्ही बघत असाल, आम्ही दरवर्षाप्रमाणे यावर्षी पण आम्ही दसरा मेळाव्याला सगळे वाजत गाजत जातो आणि हे सगळे निष्ठेचे शिवसैनिक आहेत. उद्धव साहेबांचे शिवसैनिक, बाळासाहेबांचे शिवसैनिक, आदित्य साहेबांचे शिवसैनिक आहेत आणि हे आम्ही सगळे ठाकरेंचे इमान राखणारे शिवसैनिक आहोत सगळे.
हा दसरा मेळावा खूप महत्त्वाचा आहे. एकतर महानगरपालिका निवडणूक जवळ आलेतच, पण दुसरं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांवरती संकट आलेलं आहे आणि प्रत्येकांना अपेक्षा आहे की यावेळेस उद्धवजी या संदर्भात काय बोलतील, कारण की महानगरपालिकेसाठी काय काय आदेश देतील, कसं पाहताय?
आज आपल्याला माहिती आहे पूर्ण महाराष्ट्र पावसाने झोडपून काढलेल्या आहे. लोकांच्या सगळ्या शेत जमिनी सगळ्या वाहून गेल्या आहेत, माती पण खरडून काढलेली आहे. आज आपल्याला माहिती त्यांना मदतीची गरज आहे. आज आमचे साहेब तुम्हाला सांगतील काहीतरी चांगलं सांगून लोकांना अशी मदत होईल आणि प्रत्येकाला सांगतील का शेतकऱ्यांना मदत करायला पाहिजे. तुम्ही बघितलं असणार हे सगळे लोक आहेत, हे एक निष्ठेने इमानाने आलेले आहेत आणि आमच्या टी शर्टवर मला निष्ठेचे शिवसैनिक आहेत, हे सगळे आमच्यावर आहेत. आज तुम्ही माझ्या अडीच वर्षामध्ये जे साडेतीन वर्ष झाली त्याच्यामधले एकही शिवसैनिक मनमधून कुठे गेलेला नाही आणि हे सगळे उद्धव साहेबांबरोबर आहेत आणि आम्ही सगळे इमानीने उद्धव साहेबांबरोबर आहेत आणि आम्ही हे सदैव त्यांच्याबरोबर सोबत राहणार आहोत.
सर्व जनता त्यांच्या पाठीशी उभी आहे. उपविभाग प्रमुख अंकित सुतार, मच्छीमार नेते किरण कोळी यांनी यावेळी सांगितलं की महायुती सरकारनं शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय, त्यांना मदत देणं आवश्यक आहे.
तसं तुम्हाला माहिती आहे, दरवर्षी आपण जल्लोष आणि मढवरनं आपण पंधरा ते दहा बस काढून आपण शिवतीर्थाला जातो आणि यंदाही काय वेळ नाही. आणि या टायमाला जसं आपला आगामी इलेक्शनच्या तो जनताचे साथ आहे, जी मराठी माणूस जो मुंबईचा मराठी माणूस आहे त्याची साथ नेहमी उद्धव साहेबांच्या पाठी राहीलच. आणि जर तुम्ही हा पब्लिक बघता आहेत आणि याच्या पुढेही कधीही आणि मढमधनाही नेहमी हे सगळे निष्ठावान लोकं आहेत. आज तुम्ही वातावरण बघा कसं हिरवं आपलं भगवमय झालं आहे. साहेब बघा, हे सरकार आहे ते फक्त बोलतं करत नाही. आपलं सरकार होतं ते करायचं आणि बोलायचं नाही. जसं जेव्हा उद्धव साहेब आपले मुख्यमंत्री होते कोल आपला कोल्हापूरमध्ये फ्लड झालेले तेव्हा तुरंत रिलीफ पोचवलेली, त्याच्यामध्ये आपण सर्वांनी मदत केलेलं, प्रत्येक मराठी माणसांनी मदत केलेलं, प्रत्येक शाखांनी मदत केलेली. आणि हे जी सरकार आहे मिंदे गटांची आणि बी जे पीची, हे फक्त बोलतात पण करत नाही. का आतापर्यंत मदत पोचलं पाहिजे होती पण त्यांनी पोचली नाही आहे. हे फक्त बोलतात आम्ही करू आणि नेहमी तेच करतात, पण हे वास्तविकता करणार नाही.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांबरोबर मच्छीमार देखील अति पावसामुळे ओला दुष्काळ दुष्काळग्रस्त आहे आणि या सर्व घटकांना केंद्र सरकारने राज्य सरकारने भरीव अशी मदत करणं आवश्यक आहे. मी त्या दिवशीच ज्या दिवशी मुंबई जिल्हा बँकेत नितेश राणे जे आले होते त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जसा मच्छीमारांना कृषी विभागाचा दर्जा दिलेला आहे, पण त्या कृषी विभागाच्या दर्जामध्ये ज्या काय एन एफ डी पी त्या ज्या मागण्या आहेत, आपण त्याला नैसर्गिक व्यवस्था आपस्ता व्यवस्थापन बोलतोय, या नैसर्गिक व्यवस्था आपत्ती जे विभागामध्ये जो काही जी आर आहे तो पहिला बदलणं आवश्यक आहे. कारण त्यामध्ये तूटफूट अशी म्हणजे उदाहरण घ्यायला झालं की मच्छीमाराची जर पंचवीस लाखाची बोट गेली तर त्याला फक्त एकोणीस हजार रुपये मिळतात. तशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. जर शेतकऱ्यांचं जर पंचवीस पन्नास लाखाचं नुकसान झालं असेल तर त्याला पण हेक्टरी हजार दोन हजार रुपये मिळतात. ही चिंतेची बाब आहे. पहिला तर हा जी आर बदलला पाहिजे. दुसरा म्हणजे कालच एक केंद्र सरकारने दुष्काळाचे लिस्ट जाहीर केलेले आहे, ते देखील दर अत्यंत अत्यल्प आहेत. म्हणजे माझ्या मते तर शेतकऱ्यांचे त्याच्यात बियाण्याचे देखील पैसे किंवा मजुरीचे देखील पैसे निघणार आहेत. तर याच्यावरती राज्य आणि केंद्र सरकारने ठोस असा विचार करायला पाहिजे. मला वाटते हे मेळाव्यापेक्षा विजय महोत्सव साजरा करण्यापेक्षा ह्या गरीब शेतकऱ्यांना आणि मच्छीमारांना मदत करणं आवश्यक आहे.
दरवर्षीप्रमाणे आपल्या वार्ड क्रमांक एकोणपन्नासच्या नगरसेविका सौ संगीता संजय सुतार व आमचे दादा संजय सुतार साहेब ह्या दहा गाड्या सगळ्याकडनं भरून होतात आणि आम्ही अंबुजावाडी म्हाडामधून पाच तीन गाड्या आणि इथून ना आठ गाड्या अशा एकूण दहा गाड्या होतात आमच्या. जो आम्हाला जो आम्हाला जो टार्गेट असतात प्रत्येक शाखेमधून एक दो एक दोन गाड्या असतात, पण आमच्या वार्डमधून एकोणपन्नासमधून पूर्ण दहा गाड्या असतात.
Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.